नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. मिहीरला मुक्ता समजवण्याचा प्रयत्न करत असते आणि ती त्याला सांगत असते, तुझ्या आयुष्यामध्ये इतकं काही घडलेलं आहे की तू अजूनही त्याच्यातून सावरलेला नाही आहेस. तुझ्या जखमा अजूनही बऱ्या व्हायच्या आहेत, तू त्या जखमेमधून बाहेर यायचं आहेस, असं ती त्याला समजवत असते. परंतु मिहीर म्हणतो, मी ह्या जखमेमधून कधीच बाहेर आलेलो आहे, माझ्या जखमा कधीच भरलेल्या आहेत आणि मी आता ह्या गोष्टीला विसरून पुढे जाण्याचा निर्णय घेतलेला आहे, कारण माझ्या मनाची जखम केव्हाच भरलेली आहे. मिहिका तिच्या आयुष्यामध्ये सेटल आहे, ती प्रेग्नेंट आहे आणि मी आता तिला विसरण्याचा प्रयत्न करत आहे, असं म्हणत मिहीर मुक्ताला सगळं सत्य सांगतो. तर मुक्ता मिहिकाला फोन लावते आणि ती तिला विचारते की तू प्रेग्नेंट आहेस का? तर ह्यावरती मिहिका म्हणते, हो ताई, मी प्रेग्नेंट आहे, परंतु हे बाळ माझं आणि मिहीरचं आहे. आता हे म्हणाल्यानंतर मुक्ताला मात्र खूपच धक्का बसलेला आहे. तर आता मुक्ता मिहीर आणि मिहिका ह्या दोघांना एकत्र आणू शकेल का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.